अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी उद्या तुम्हाला सकाळी आंघोळ करताना पाण्यामध्ये ही एक गोष्ट टाकायची आहे आणि ही एक गोष्ट टाकूनच तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी आंघोळ करायची आहे. घरातल्या लहान मुलांपासून सगळ्यांना, सगळे घरातले जेवढे तुम्ही राहतात त्या सगळ्यांच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टाकूनच आंघोळ करायची आहे. बघा, अगदी आता उद्या संक्रांत आहे आणि या दिवशी संक्रांतीच्या दिवशी खूप शुभ कामे केले जातात, दानाला खूप महत्त्व आहे. तसंच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते, काही चुका आपल्या हातून होऊ द्यायच्या नसतात, कारण हा दिवसच खूप शुभ आहे. <coughs> सॉरी. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी छोटे मोठे जमतील तेवढे तुम्हाला उपाय करायचे आहे. उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ती जर वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर तुमचं नशीब बदलून जाऊ शकतं. तुमच्या नशिबामध्ये जे काही दुःख संकट अडचणी लिहिलेले आहेत तर ते निघून जातील, कायमचे संपून जातील. आणि आपल्यातली नकारात्मकता घालवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. बघा, मकर संक्रांत म्हणजे सूर्य जो आहे तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी सगळे देवी देवता अतिशय जागृत असतात आणि अशातच जर आपण काही उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आपल्या अडचणी दूर करून टाकण्यासाठी, आपल्या आयुष्यातले कष्ट कमी करण्यासाठी या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, त्यामध्ये लाल फूल, त्यानंतर कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर तीळसुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. ठीक आहे, या गोष्टी टाकून त्यासोबत चंदन तुम्ही टाकू शकता. या गोष्टी टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आणि आंघोळ करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा गंगाजल टाकायचं आहे आणि पांढरे तीळसुद्धा टाकायचे आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशी पांढऱ्या तिळांना खूप महत्त्व आहे, तीळ आणि गुळाला. तर त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलचे 2 थेंब आणि थोडेसे अगदी 5-6 दाणे तुम्ही पांढरे तीळ टाकले तरी चालेल. तर हे पाण्यामध्ये टाकून तुम्हाला त्याच्याने आंघोळ करायची आहे. ठीक आहे, नक्की तुम्ही न विसरता, अगदी तुमच्या घरामध्ये लहान बाळसुद्धा असतील तर त्यांनासुद्धा तुम्हाला आंघोळ करताना या गोष्टी टाकूनच आंघोळ करायची आहे. आणि बघा, या दिवशी तुम्ही जमेल तेव्हा आंघोळीच्या वेळेससुद्धा ओम आदित्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अगदी छोटासा उपाय आहे, फक्त पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल आणि पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्याच्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसंच या दिवशी बघा तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. दानामध्ये तीळ आणि गुळाला सुद्धा खूप महत्त्व आहे, ते तुम्ही दान करा. भांडी, जसं मी तुम्हाला सांगितलं मागच्याच व्हिडिओमध्ये, तुम्ही स्टील आणि प्लास्टिकची भांडे सोडून बाकी इतर पितळाचं तांब्याचं भांडं तुम्ही दान करू शकता. तर असा तुम्हाला उपाय करायचा आहे. बघा, बाकीचे सुद्धा इतर त्या दिवशी काय करायचं आहे काय नाही करायचं आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. यासोबतच उद्या न विसरता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ आणि गंगाजल जे आहे, पांढरे तीळ आणि गंगाजल हे न चुकता न विसरता टाका. आत्ताच तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये काढून ठेवा, बाथरूममध्ये काढून ठेवा, हरकत नाही.
हा उपाय तुम्ही करून बघा. आत्तापर्यंत केला असेल तर मला माहिती नक्कीच तुम्हाला अनुभव आले असतील, नसेल केला तर यावर्षी तुम्ही करून बघा. नक्कीच तुमचं नशीब बदलण्यासाठी, तुमच्या आयुष्यातले कष्ट कमी होण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर ही मकर संक्रांतीबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.